श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेचे फार महत्त्व आहे. कामाच्या व्यापात आणि दररोजच्या धावपळीत महादेवांच्या मंदिरात जाणे काहींना जमत नाही. अशात भाविक घरीच देवघरात महादेवाची पिंड स्थापन करतात. पण महादेवाची पिंड कशी स्थापन करावी, वास्तूचे कोणते नियम लक्षात ठेवावे ते जाणून घेऊया. आपण नुसते देव आणून देवघरात ठेवतो, पण त्याबद्दल माहिती आपल्याला नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घरात शारीरिक व मानसिक त्रास होण्याची संभावना असते. त्यासाठी आपण देवघर ही योग्य वास्तुशास्त्रानुसार ठेवायला हवे. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी हे अनेक जणांना माहिती नसते. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला महत्त्वाचे स्थान आहे. चला तर मग जाणून घेऊयात की देवघरात महादेवाची पिंड कशी ठेवायला हवी. शिवलिंगाची स्थापना पूर्व किंवा ईशान्य दिशेला करावी. शिवलिंगाचा मुख उत्तर दिशेकडे असावा. ते देवघरात स्वच्छ, शांत आणि गोंधळ नसलेल्या ठिकाणी ठेवावे. शिवलिंगाच्या उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती असावी. शिवलिंग कधीही एकटे ठेवू नये. घरातील देवघरात दोन इंच उंचीचे किंवा मुठीपेक्षा लहान शिवलिंग ठेवणे उत्तम मानले जाते. दररोज शिवलिंगावर पाणी, दूध, मध, तूप इत्यादींनी अभिषेक करावा. पाणी उत्तर दिशेला वाहावे. शिवलिंगावर तुळस, सिंदूर, कुंकू आणि हळद अर्पण करू नये. शिवलिंग जमिनीवर न ठेवता लाकडी किंवा संगमरवरी पाटावर ठेवावे. घरात शक्यतो एकच शिवलिंग ठेवावे. या नियमांचे पालन केल्यास घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.